साहेब, आमच्याकडे पावसाचं वातावरण या ठिकाणी आहे आणि पाऊस पडायला लागला की महापूर येईल की काय अशा पद्धतीची परिस्थिती तयार होते. मला श्रीकांतजी शिंदे साहेबांना मुद्दामून सांगायचं आहे, साहेब, या वर्षी पूर येईल की नाही आम्हाला माहित नाही, पण शिवसेनेच्या भगव्या विचाराचा महापूर बाकी kolhapur जिल्ह्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. इतकी ताकद आता पक्षाची संपूर्ण जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये तयार झाली आहे. आणि आमदार किती झाले, खासदार किती झाले याच्यावर पक्ष कसा मोठा झाला हे ठरत नाही. गावगाड्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य आमचे किती आहेत, सरपंच आमचे किती आहेत, पंचायत समितीचा सदस्य कसा आहे, जिल्हा परिषदेला कसे आहेत, नगरपालिका आणि महानगरपालिकेवर आमचे किती शिवसैनिक निवडून आले, ह्याच्यावर खऱ्या अर्थाने पक्षाची ताकद शेवटच्या घटकापर्यंत जात असते. आमची लढाई संपली म्हणजे खऱ्या अर्थात लढाई सुरू झाली साहेब. आता आम्हाला आमदार खासदार या सगळ्यांना एकत्र बोलवून एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिला. ते म्हटले तुम्ही सगळे जर खासदार आमदार झालात मी समाधानी आहे असं समजू नका. म्हटले आता ज्यांनी तुम्हाला आमदार खासदार केलंय त्यांच्यासाठी तुम्हाला लढायचं आहे आणि त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरायचं आहे. यासाठी म्हणून आम्ही चंग बांधून आज kolhapur जिल्हा भगवामय करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, ग्रामीण भागामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये शिवसैनिकाचा उदय निर्माण झाला पाहिजे, त्याच्या कार्याला ताकद दिली पाहिजे, ह्या भूमिकेतनं आम्ही या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. सन्माननीय आबिटकर साहेब मंत्री झाले, एक ताकद kolhapur जिल्ह्याला या ठिकाणी मिळाली. साहेब, एक काळ असा होता, हा kolhapur जिल्हा म्हणजे Congresचा गड, राष्ट्रवादीचा गड. आम्ही जर स्टेजवर बसलेली नेते मंडळींचे चेहरे पाहिले तर एक राजेश क्षीरसागर साहेब सोडले तर प्रत्येक जण पूर्वाश्रमीचा कुठल्या तरी दुसऱ्या पक्षातला आहे. नेत्यांचं सांगतोय, कार्यकर्त्याचं नाही. एक काळ असा होता की असं वाटत होतं की kolhapur जिल्ह्यामध्ये दुसरा तिसरा पक्ष उदयाला येईल की नाही. एक काळ असा होता की शिवसैनिक म्हणजे साधासा कार्यकर्ता, गावागावातला एकदम सामान्य कार्यकर्ता कोण असेल तर तो शिवसैनिक असायचा.
पण साहेब, काळ बदलतो, सामान्यातनं असामान्य लोक इतिहास घडवतात. ही मंडळी ताकदीनं या ठिकाणी बाहेर पडली आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे की नाही नाही म्हणणाऱ्या लोकांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली आणि kolhapur जिल्ह्यावर बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार झालं आणि भगवा या ठिकाणी फडकला. हा इतिहास kolhapur जिल्ह्यानं झालेला पाहिलेला आहे. निश्चितच ह्या भगव्याची झालर आमच्या आयुष्यामध्ये आल्यानंतर आमचं सोनं झालंय. प्रकाशरावांचं असेल, माझं असेल, दादांचं असेल, नरके साहेबांचं असेल, मिणचेकर साहेबांचं असेल, माने साहेबांचं असेल, ज्यांच्या ज्यांच्या खांद्यावर हा भगवा पडला, खांद्यावर पडलाय तो शिवप्रभूंचा भगवा आहे, आई अंबाबाईचा भगवा आहे आणि तो भगवा पुढे घेऊन जाण्याची क्षमता आणि ताकद तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आम्हाला मिळाली. आम्ही हे लोकसेवेचं व्रत म्हणून हातामध्ये घेतलंय आणि आज संसदीय लोकशाहीमध्ये श्रीकांत शिंदे साहेब आमच्या सर्वांचं नेतृत्व संसदेमध्ये त्या ठिकाणी करतायत. शिवसेनेचा आवाज कसा असतो, मगाशी त्यांची व्हिडिओ क्लिप आपण त्या ठिकाणी पाहिली. मी मी स्वतः प्रत्यक्ष श्रीकांतजींचा बदल होणारा स्वतःचा पाहिलाय. मागच्या टर्म मधले श्रीकांतजी खासदार होते, त्याच्या मागच्याही टर्म मध्ये ते खासदार होते. पण मागं अडीच वर्षामागं जे शासन तयार झालं, ShivSena पक्षाला हे जे नाव मिळालंय ShivSena म्हणून आणि पक्षाचं जे सिम्बॉल मिळालंय, पडद्यावर आमचे हिरो सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपल्या सर्वांना दिसत होते. पण मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगितलं पाहिजे, दिल्लीमधले शिवसेनेचे खासदार एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे बघून आलेतच, पण दिल्लीमधले खासदार कुणी जर या ठिकाणी जमवले असतील तर ते श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी जमवले. आणि आम्ही सर्व मंडलिक साहेब असतील, आम्ही असू, आम्ही सगळ्यांनी एक भूमिका घेतली आणि आमच्या भूमिकेला ताकद देण्याचं काम श्रीकांतजींनी अहोरात्रपणे या ठिकाणी केलं. मित्र कसा असावा, सवंगडी कसा असावा, नेता कसा असावा, एक परिवार कसा असावा, आपल्या प्रसंगाला धावून येणारा कसा असावा हे आपल्याला वेळोवेळी धावून बघायला मिळतं. एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मिळणं खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांचं भाग्य आहे की साहेब असल्यामुळे एक आधार महाराष्ट्राला निर्माण झाला. सर्वसामान्यांतला एक माणूस त्या स्थानी राहिला की ज्यानं कुठल्याही प्रसंगाला हाक मारावी, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत हाक मारला की एकनाथ शिंदे साहेब त्याच्या प्रसंगाला धावून जातात. हे महाराष्ट्रानं त्या ठिकाणी पाहिलं. युद्धाची परिस्थिती असू दे, मराठी बांधव कुठं अडकलेला असू दे, नुसतं मराठी मराठी म्हणून गाजावाजा करत नाहीत, तर मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरणारा शिवसैनिक कोण असेल तर तो एकनाथ शिंदे आहेत, हे आपल्याला आवर्जून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. देशाला अभिमान वाटतो. आम्ही ज्यावेळी लोकसभेमध्ये काम करतो त्यावेळी छाती अभिमानानं फुलून येते. तुम्ही एकनाथ शिंदेच्या पार्टीचे आहेत का मला विचारतात, कौन सी शिवसेना है आपकी, एकनाथ शिंदे साहब की. त्यावेळी ते म्हणतात बाळासाहेबांची शिवसेना आहे. बाळासाहेबांची खऱ्या विचाराची शिवसेनेची कावड एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी घेतली. पाणी पिलं की मी जास्त बोलीन, मला आधीच सांगताना दोन मिनिटं सांगितलं, सांगत नाही.
खरी विचाराची शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांनी जिवंत ठेवली. या मध्यवर्ती कार्यालयाच्या निमित्तानं साहेब मला आपल्याला विनंती करायची आहे, राज्यातला कुठलाही शिवसेनेचा मंत्री आला तो कलेक्टर ऑफिसला जाऊ दे, त्याची शासकीय कामं करू दे, पण शिवसैनिकाला भेटण्यासाठी ह्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी आला पाहिजे, त्याचं गाराणं ऐकलं पाहिजे, त्याचा प्रश्न तिथं सोडवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्या पक्षाला बळ देण्यासाठी इथं आलं पाहिजे. आमदार खासदार जिल्ह्यातले त्या ठिकाणी असतीलच, पण आपण ज्यावेळी या ठिकाणी जिल्ह्यामध्ये याल, साहेब याल, त्यावेळी सुद्धा कार्यालयाला भेट झाली पाहिजे. आणि या कार्यालयाची शाखा प्रत्येक तालुक्यामध्ये, आता त्याचं मॉनिटरिंग करण्याचं काम मध्यवर्ती शाखा तयार झाली, प्रत्येक तालुक्यामध्ये त्याचं नेटवर्क आणि गाव लेवलला आपण शाखा नेण्याचं काम आपण सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आज राधानगरी भुदरगड लय मोठ्या प्रमाणात आलाय साहेब. मतदारसंघ बघितले ना तर त्यातला आज प्रकाशरावांनी काय धरण भरायला लागलं की दरवाजे आपोआप उघडतात, ऑटोमॅटिक आहे ते. तसं पाणी पाऊस जास्त झाला की राधानगरी भुदरगडकर पाण्याचे दरवाजे ऑटोमॅटिक शाहू महाराजांनी धरण केले तसं उघडतंय. शिवसेनेचा महापूर या ठिकाणी kolhapur जिल्ह्यामध्ये येण्यासाठी, त्याची भगवी पताका येण्यासाठी सर्वात जास्त ताकदीनं योगदान एकनाथ शिंदे साहेबांना राधानगरी भुदरगडकरांनी त्या ठिकाणी दिलं. आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, प्रकाशरावांना जे मंत्रिपद दिले ना, आमच्या कुणाच्या सांगण्यावरून मिळालेलं नाही. त्या भाषणामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी तिथं शब्द दिला आणि आपल्या नेत्याला या ठिकाणी पालकमंत्री आणि राज्याचा मंत्री त्या ठिकाणी केला. शब्द पाळणारा नेता, कर्तृत्वाला संधी देणारा नेता, सामान्यांची कणाव जाणणारा नेता, सामान्यांच्या मध्ये राहून सामान्यांचे प्रश्न नोट सोडवणारा नेता म्हणून आपल्या नेत्याची ख्याती आहे. आणि म्हणूनच आज जी आम्ही शिवसेना म्हणून या ठिकाणी अभिमानानं बाळगतो वावरतो, ही सगळी मंडळी साहेबांच्या नेतृत्वाखाली या kolhapur जिल्ह्यामध्ये आपल्याला ताकदीनं उभं करायची आहेत. उद्याचा येणारा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि दोन्ही महानगरपालिकेवरचे महापौर हे शिवसेनेचे झाले पाहिजेत, याच्यासाठी चंग बांधायची भूमिका आपण त्या ठिकाणी घ्यायची आहे. आज खऱ्या अर्थानं ह्या ताकदीला आम्ही विमानात नाही येत होतो साहेब, दोघं आता येताना मला म्हटले साहेब येताना पाऊस दिसायला लागला, आम्ही तिकडे उकाड्यात होतो दिल्लीमध्ये, पावसात माणसं जमली असतील का म्हणले, माणसं आता एवढा मोठा कार्यक्रम घेतलाय, माणसं जमली असतील का? मला इथं आलेल्या जनसागराचे मनापासून ह्या सगळ्यांच्या मतदारसंघातली लोक, kolhapur जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातली लोक इथं आलेत, सगळ्यांचे ऋण आणि आभार व्यक्त करायचे आहेत. ऊन वारा पाऊस शिवसैनिकाला थांबवू शकत नाही, त्याला विचारच या ठिकाणी पुढे घेऊन जातो. आणि बाळासाहेबांनी जो विचार आम्हा सर्वांच्या या ठिकाणी हातामध्ये दिलाय तो पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही सर्वजण करतोय. निश्चितच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रामध्ये हा बलाढ्य पक्ष मोठ्या ताकदीने उभा राहतोय.
kolhapur जिल्ह्यामध्ये अलीकडचे झालेले प्रवेश जर बघितले, पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, सन्माननीय सर्वच नेत्यांच्या मंडळींच्या नेतृत्वाखाली kolhapur महानगरपालिकेपासून ते kolhapur जिल्ह्यातले सर्वात जास्त प्रवेश कुठल्या पक्षामध्ये होत असतील तर ते ShivSena पक्षामध्ये होत आहेत. आणि लोक एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाकडे बघून या ठिकाणी आपल्याकडे या ठिकाणी येत आहेत, साहेबांचं नेतृत्व मोठं करण्यासाठी येत आहेत. साहेब, आपण जगभरामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा एक शिवसैनिक परदेशामध्ये सुद्धा गेला, सर्वात तरुण वयाचा. एकनाथ शिंदे साहेबांचा चिरंजीव म्हणून त्यांना ती संधी मिळाली नव्हती. हा, तुम्ही गेल्या पाच वर्षातली त्यांची भाषणं संसदेमधली ऐका, त्यांनी केलेलं संभाषण ऐका. देशाचा विरोधी पक्षनेता सुद्धा सभागृहामध्ये असताना श्रीकांत शिंदे जर बोलायला लागले तर RahulGandhi त्याला उत्तर देण्यासाठी उभा राहतात. पंतप्रधान राहिले बाजूला, पण शिवसैनिक उभारल्यानंतर विरोधी पक्षाला सुद्धा धडधडी भरते. हे ताकद या ठिकाणी त्यांनी त्यांच्या कामातनं दाखवून दिली. आणि गेल्या तीन वर्षामध्ये त्यांनी प्रभावी केलेलं काम, सभागृहात केलेलं काम, तिथं वापरलेली भाषा, त्यातनं निर्माण झालेली त्यांची राजकीय उंची ही पारख करून खऱ्या अर्थानं ज्यावेळी या ठिकाणी संसदीय लोकशाहीतनं काही शिष्टमंडळ तयार झाली, सर्वात कमी वयाचा खासदार शिवसेनेचा या ठिकाणी होता, जो त्या शिष्टमंडळाचा नुसता सदस्य नव्हता तर त्या शिष्टमंडळाचा अध्यक्ष होता. ते नुसते त्या शिष्टमंडळामध्ये सहभागी होऊन गेले नाहीत तर त्या शिष्टमंडळाचं नेतृत्व ते करत होते. पंतप्रधानांनी सात वेगवेगळ्या लोकांच्यावर जबाबदारी, शशी थरूर सारखे विद्वान त्याच्यामध्ये या ठिकाणी विरोधी पक्षातले होते. आमची मान अभिमानानं या ठिकाणी उंचावली होती की आमचा सभागृहातला नेता परदेशामध्ये सुद्धा जाऊन देशाची बाजू त्या ठिकाणी मांडतोय. साता समुद्रा पार जाऊन शिवसेनेचा एक नेता आपली मतं तिथं परखडपणे मांडतोय. तिन्ही भाषांवर प्रभुत्व असणारा, मराठी माणसाशी मराठीमध्ये, हिंदीशी हिंदीमध्ये आणि इंग्रजी माणसाशी इंग्रजीमध्ये बोल बोलता येणारा. खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेब आरोग्य खाते सांभाळत होते, पण डॉक्टर त्यांच्या घरामध्ये होते. आत्ता सुद्धा येताना वडीलधाऱ्यांचं आपण त्या ठिकाणी कार्यक्रम घेऊन आलो, ते ऑर्थोपेडिक डॉक्टर आहेत ना. शिवसेनेला ऑर्थोपेडिशियनची गरज असते, कुठं मोडतोड झाली तर एखादा सांभाळायला लागतो आम्हाला साहेब. निश्चितच या ठिकाणी मला सांगायचं आहे, सुसंस्कृत, सुविचारी आणि बरोबर घेऊन जाताना लहान थोरांना आदर देणारा, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा एक युवा नेता या निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्रानं पाहिला. पडद्यामागं आतापर्यंत त्यांची डॉक्युमेंटरी कुणी दाखवली नव्हती प्रकाशराव.
हा पहिलाच कार्यक्रम आहे की जिथं, कारण त्यांनी स्वतःचं कधीच उदो उदो करून घेतलेलं नाही, कधी पक्ष सोडून दुसरं कधी सांगितलेलं नाही. ही पहिलीच वेळ आहे की kolhapur जिल्ह्यामध्ये आज एकनाथ शिंदेच्या सुपुत्राची नव्हे, खासदार एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदेची डॉक्युमेंटरी तुम्ही दाखवू शकलात. हे मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो, कारण स्वतःच्या पाठीवर शबासकी घेणारा हा कार्यकर्ता नाही, वडिलांच्या पाठीशी सावलीसारखा राहणारा आणि निश्चितच तळागाळातल्या माणसांना वडिलांच्या माघारी आधार देणारा खऱ्या अर्थानं एक युवा नेता या पक्षाला लाभला. हे आमचं ॲसेट आहे आणि त्याला वाढीसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तीन महिने तुमची प्रतीक्षा बघत होतं, तोपर्यंत सिंदूर लागलं तुमच्या मागे, ते ऑपरेशन सिंदूरची शिष्टमंडळ, त्यामुळे आपल्याला यायला उशीर झाला साहेब. पण चार पाच महिने हे कार्यालय त्या ठिकाणी वाट पाहत होतं. आम्ही हे साहेबांच्या हस्ते करायचं नाही असं त्यांचं मत होतं. का पुढच्या पिढीला आता आपल्याला प्रमोट करायचं झालं, नवीन युवा पिढीला आपल्याला जागरूक करायचं झालं, तर एकनाथ शिंदे साहेबांच्या घरामध्ये एक नवी पालवी आहे की जी सामान्यांच्यामध्ये या ठिकाणी त्याच्या हृदयाला हात घालते आणि ते कामामध्ये राहते. श्रीकांत शिंदे ह्या पुढच्या पिढीचं नेतृत्व त्या ठिकाणी करतायत, म्हणून आजची ही उद्घाटनाची शृंखला त्यांच्या हस्ते या ठिकाणी होते. आणि ज्या दिवशी होते तो कारगिल विजय दिवस आजचा दिवस या ठिकाणी आहे. निश्चितपणे अटके पार झेंडा सुद्धा मराठ्यांनी त्या काळामध्ये लावला. शिवप्रभूंचा भगवा आज kolhapur जिल्ह्यामध्ये कारगिल विजय दिवशी या ठिकाणी परत स्थापित होतोय आणि तो एकनाथ शिंदे साहेबांच्या चिरंजीवाच्या हस्ते या ठिकाणी होतोय. याचा सार्थ अभिमान आम्हा सर्वांना आहे. मी मनापासून आजच्या दिवसाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.